ब्रेकनंतर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मावळच्या निकालाकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. मावळमध्ये कोण बाजी मारणार, कोणते प्रचारातील कळीचे मुद्दे होते, कोणते मुद्दे हे निर्णायक ठरलेले होते, या सर्व संदर्भात माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत, अविनाश परबत आपल्यासोबत जोडलेत. अविनाशजी, मावळमध्ये प्रचाराच्या वेळेस कोणते महत्वाचे मुद्दे होते, कोणते मुद्दे हे गाजले प्रचारात?
नक्कीच मावळ हा अत्यंत महत्वाचा प्रत्येक पक्षासाठी हा मतदारसंघ होता, कारण की Pune आणि मुंबई या दोन शहरांना जोडणारा हा मावळ मतदारसंघ असल्यामुळे प्रत्येक पक्षाने याकडे खास करून लक्ष दिलं होतं. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल, अजितदादा पवार असेल किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, यांनी आपल्याला आपण पाहिलंय की यांनी संपूर्ण लक्ष हे या मावळवर ठेवलेलं होतं. आणि त्याचबरोबर विरोधी गटाच्या म्हटलं तर त्यामध्ये उद्धव गटाच्या पक्षाकडून आदित्य ठाकरे यांनी देखील मोठी प्रचार रॅली इथं केली होती आणि त्यांचंही लक्ष देखील या मावळ मतदारसंघावर होतं, कारण की मावळ मतदारसंघ हा Pune आणि मुंबईला खास करून जोडणारा असल्यामुळे या सर्वच पक्षांचं लक्ष या मावळकडे होतं. यामध्ये खास करून पिंपरी चिंचवडला हे शहर ज्या प्रमाणे वाढलं आहे त्यामध्ये खास करून पाण्याची कमतरता खूप पडत होती, त्यामुळे मावळमधून पिंपरी चिंचवड शहराला पाणी आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न काही वर्षांपूर्वी झाला होता, परंतु यामध्ये पोलिसांकडून गोळीबार करण्यात आला होता आणि काही शेतकऱ्यांचा देखील यामध्ये मृत्यू झाला होता. हे एक अतिशय जटिल प्रश्न हा सर्वच पक्षांसाठी हा झाला होता.
जी
असं असताना देखील भाजप भाजपने दोन वेळा भाजप आणि शिवसेना गटाचे खासदार Shrirang बारणे हे दोन वेळा याच मतदारसंघातून निवडून आले आणि त्यांची आता ही हॅट्रिक होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तर दुसरीकडे संजोग वाघेरे हे त्यांच्या विरुद्ध उभे होते. संजोग वाघेरे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की अजितदादांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख होती त्यांची, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या काही दिवसांआधीच त्यांनी हे उबाठा गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी मात्र उबाठा गटाकडून उमेदवारी घेऊन Shrirang बारणे यांच्या विरुद्ध उभे राहिले.
ठीक आहे
आता मात्र शिवसेना विरुद्ध शिवसेना असं असताना देखील चार तारखेला आपल्याला समजणार आहे की नेमकं कोणत्या शिवसेनेचा यामध्ये यामध्ये विजय होतो.
ठीक आहे. आपल्यासोबत भाजपाचे नेते राजू दुर्गे सुद्धा जोडलेले, सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते एकनाथ पवार सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया भाजपाकडे. राजू दुर्गेजी, तुम्हाला काय वाटतंय प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे तुम्हाला निर्णायक वाटतायत, महत्वाचे वाटतायत?
गेली दहा वर्ष श्रीरंग आप्पा बारणे हे मावळ लोकसभेचे खासदार म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्यांचा संपर्क आणि त्यांचं लोकांशी असणारं नातं हे अत्यंत जिव्हाळ्याचं आहे. त्यांनी कधीही कुठल्याही गोष्टीचा म्हणजे बाऊ केला नाही. या ठिकाणी मेट्रो आणण्यापासून ते मावळ म्हणजे मावळच्या घाटाखालच्या गावांना लाईट पुरवण्यापर्यंत सतत त्यांनी लोकांशी लोकांशी निगडीत असणारे जे प्रश्न आहेत ते सातत्यानं सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं खासदार म्हणून खऱ्या अर्थानं एक अत्यंत चांगली व्यक्ती या मावळ लोकसभेला गेली दहा वर्ष नेतृत्व करते आहे आणि याच त्या का त्यांच्या कामाच्या बळावर त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी या मावळ लोकसभा मतदारसंघातले असंख्य मतदार हे श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करणार आहेत. मागच्या वेळेस जे काही दीड पावणे दोन लाखाचं जे काही लीड होतं त्याही पेक्षा पुढे जाऊन अडीच लाखाच्या लीड लीडने यावेळेस श्रीरंग आप्पा बारणे निवडून येतील अशा पद्धतीचं काम या ठिकाणी खरं तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांवर प्रचंड विश्वास मावळच्या जनतेचा आहे, त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत श्रीरंग आप्पा बारणे हे निवडून येणार आहेत.
ठीक आहे जी, तुम्ही असेच जोडले गेला, तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. मात्र आता एकनाथ पवार यांच्याकडे जाऊया. पवारजी, तुम्हाला काय वाटतंय, प्रचारामध्ये कोणते मुद्दे हे महत्वाचे होते, निर्णायक वाटले होते?
खरं तर गेल्या दहा वर्षापासून श्रीरंग बारणेंनी ज्या पद्धतीने मावळ लोकसभेचं नेतृत्व केलं, मला असं वाटतं की दहा वर्षाच्या काळामध्ये एकही काम श्रीरंग बारणेच्या माध्यमातून निश्चितच झाले गेलेलं नाही. आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये संजोग वाघेरे पाटील ज्यावेळेस निवडणूक लढतायत आणि मला खात्री आहे की उद्धव साहेबांच्या बद्दलची प्रचंड सहानुभूती या मतदारसंघामध्ये निश्चितच दिसून आलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगायला असेल की पिंपरी असेल, चिंचवड असेल किंवा मावळचा भाग असेल, ज्या पद्धतीने मावळमध्ये भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हटला जातो, तर मावळ विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज संजोग वाघेरे पाटलांना निश्चितच लीड मिळणार आहे. आणि ज्या पद्धतीने चिंचवडचं ज्या पद्धतीने सांगितलं गेलं तर परंतु पिंपरी आणि चिंचवडच्या भागामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा प्रश्न म्हटला, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न राज्यामध्ये महायुतीचे किंवा आताच भारतीय जनता पार्टीचे सगळ्याच पक्षाचे जे आले, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे किंवा आज भारतीय जनता पार्टी आहे, हे असून सुद्धा पिंपरी चिंचवडच्या पाण्याचा प्रश्न करतो सोडू शकलेला नाही. त्याच पद्धतीने पनवेलची परिस्थिती आहे. म्हणजे या तिन्ही विधानसभा चारही विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर मला वाटतं एकही दाखवण्यासारखं काम बारणेंच्या माध्यमातून ज्यांना जनसंपर्क कमी होता, निश्चितच आम्हाला एक खात्री आहे की ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं जे वातावरण आहे, म्हणजे काँग्रेस असेल, आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी आहे, याचा जर निश्चितच सगळं निश्चितच आम्ही संजोग वाघेरे पाटील एक लाख पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याने शंभर टक्के निवडून येईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
ठीक आहे जी.
दुर्गेजी, खरं तर मावळमध्ये अजित पवार गटानं सुद्धा आग्रह केला होता, त्यांना ही जागा हवी होती. अशा पार्श्वभूमीवर Shrirang Barne यांच्यासाठी महायुतीतील बाकी घटक पक्ष तशा पद्धतीनं काम करताना दिसले का प्रचारामध्ये?
हे पहा, प्रत्येक पक्षाला वाटत असतं आपल्याला जागा मिळावी, त्याप्रमाणे राष्ट्रवादीच्या लोकांनाही वाटत होतं आम्हाला ही जागा मिळावी, एवन भारतीय जनता पार्टीच्या लोकांनाही वाटत होतं की आम्हाला ही जागा मिळावी. परंतु महायुतीचा जो काही पायंडा आहे किंवा एकदा डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्यांनी एकजुटीनं ज्या पक्षाला ती सीट डिक्लेअर झाली आहे त्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करायचं आणि हाच मुद्दा धरून या ठिकाणी मावळ लोकसभेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं श्रीरंगआप्पा बारणे यांचं काम तिन्ही पक्षांच्या लोकांनी केलेलं आहे. आणि खरं तर एकनाथ पवार जे म्हणतायत आता त्यांनी जे काही या ठिकाणी व्यक्त केलं त्याच्याशी आम्ही अजिबात सहमत नाही. एकनाथ पवारांची ही बदललेली भाषा आहे, या अगोदरची त्यांची भाषा वेगळी होती, आता त्यांची भाषा बदलली आहे. त्यामुळं हे त्यांनी जे मांडलंय यात अजिबात तथ्य नाही. जे काही आहे मावळामध्ये प्रचंड काम, प्रचंड चांगल्या पद्धतीचं काम या भारतीय जनता पार्टीच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून जे श्रीरंगआप्पा बारणे आहेत त्यांनी केलेलं आहे आणि त्याचं फळ हे तिसऱ्यांदा लोकसभेचे खासदार म्हणून शंभर टक्के मोदींना साथ द्यायला ते लोकसभेत जाणार आहेत.
ठीक आहे ठीक आहे, याचं उत्तर एकनाथ पवार यांच्याकडून घेऊया. एकनाथ पवारजी, तुमची मतं ही दुर्गे यांना मान्य नाहीयेत.
नाही, त्याचं कारण आहे की दुर्गेंना मान्य असू शकत नाहीत, कारण जी खोटं बोलणारे माणसं आहेत, ज्या पद्धतीनं खोटं बोलून ज्या आज म्हटलं जातं की पिंपरी चिंचवड अना-, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, पनवेलच्या पाण्याचा प्रश्न असेल, पनवेलला पासपोर्ट ऑफिस आणतो म्हणून सांगितलेलं असेल, किंवा विम-, विमानतळाच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना आर्थिकदृष्ट्या तिथल्या शेतकऱ्यांना बसवण्याचं काम आलं, तर एकही काम मला असं वाटतं की मागच्या काळामध्ये बारणेंच्या माध्यमातून निश्चितच झालेलं नाही. आणि दुर्गेंना निश्चित हे वाटणं साहजिक आहे की मी गेल्या वर्षभरापासून आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी शिवसेनेचं काम करत असल्यामुळं मलाही काहीतरी काही गोष्टी पटल्या नाही, त्यामुळेच मी शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याचा निर्णय केला. आणि त्यांनी जे सांगितलं की सगळ्या पक्षाला, मी तुम्हाला एवढं सांगेल की पार्थ पवारांचा बदला राष्ट्रवादी काँग्रेसला घ्यायचा होता की नाही, परंतु निश्चितच पार्थच्या पराभवाचा बदला घेण्याचं काम सुद्धा मावळ लोकसभेमधल्या अनेक मतदारांनी केलेलं आहे निश्चितच. आणि, आणि बारणेंनी जे म्हणतायत ना, बारणेला जे मतदान मिळतं ते बारणेंची स्वतःची वोट बँक आहे. ते ज्या पक्षाकडून निवडणूक लढतायत, शिवसेना अं, एकनाथ शिंदेजींच्या पक्षाकडून, त्या पक्षाची वोट बँक या मतदारसंघामध्ये किती आहे?
जी एकनाथ पवारजी, तुम्हाला काय वाटतंय, असा कोणता मुद्दा आहे जो निर्णायक ठरणार आहे?
ज्यावेळेस ते खासदारकीचा राजीनामा देऊन ज्यावेळेस एक गोष्ट निश्चितच आहे की मी तुम्हाला सांगतोय की पनवेल म्हणजे पनवेल सारखे भागामध्ये ज्यावेळेस पासपोर्ट ऑफिस साधं गेल्या दहा वर्षामध्ये आणू शकले, पनवेलच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकले, तिथल्या टॅक्सचा जो प्रश्न आहे, सिडको आणि पनवेल एकाच माल एकाच प्रॉपर्टीचा टॅक्स दोन दोन लोक वसूल करतायत. आणि मला असं वाटतं रस्त्यावर जर ज्यावेळेस बघितलं वा तिकडचे आपण गावागावामध्ये गेलं तर एका एखाद्या गावामध्ये लाईट दिली म्हणून गेले की अजूनही तो आदिवासी समाज पाड्यावर राहतोय, त्याला अजूनही लाईट पोचलेली नाही.
ठीक आहे
खरं तरी दुर्भाग्य आहे, लक्षात ठेवा.
जी,
आणि तुम्हाला सांगतो की हे जे या या मतदारसंघामध्ये न सुटलेले प्रश्न श्रीरंग बारणेचा पराभव करू शकतील. आणि अनेक ताकदीने मी तुम्हाला सांगतोय की अनेक ताकदीने या माननीय संजोग वाघेरे पाटलांच्या मागे निश्चितच राहिल्यामुळं या मतदारसंघामध्ये आज जरी ते दावे करत असतील की मोदीजींची हवा आहे, मला असं वाटतं की मला कुठेही मोदीजींची हवा दिसली नाही.
ठीक आहे,
आज उद्धव साहेबांची हवा शंभर टक्के आहे, लक्षात ठेवा.
ठीक आहे. आपल्याला वेळेची मर्यादा आहे.
आणि हवाच नाही तर लोकांचे न प्रश्न.
राजू बर्गे, राजू दुर्गेजी, तुमच्याकडून एक शेवटची कमेंट, तुम्हाला असा कुठला मुद्दा वाटतोय जो निर्णायक ठरणार आहे? तुमचा विजय, Shrirang Barne यांचा विजय होण्यासाठी तो मुद्दा निर्णायक असेल?
Shrirang Barne यांचा लोकांशी असणारा संपर्क, त्यांचं लोकांबरोबरचं नातं, फोन उचलण्याची पद्धत, त्याचबरोबर त्यांचं अत्यंत शांतपणे लोकांना अटेंड करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांवर असलेला प्रचंड विश्वास, हा जो मुद्दा आहे हाच मुद्दा Shrirang Barne आणि भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आणणं याला कारणीभूत ठरणार आहे.
बरं जी, तर आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय. मात्र भाजपाचे नेते राजू दुर्गेजी सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते एकनाथ पवारजी आणि आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडले होते. तिघांचेही धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, तुमची प्रतिक्रिया मांडली त्याबद्दल. तर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. बघत राहा जय महाराष्ट्र.